वडा बी घेतले ते तोडून बी दाखवते तुम्हाला पाव तोडून घ्यायचा झाले आपण चटणी वडा तर बघा बनायला खायला तयार आहे वडा वडा पाव लसून घेतलाय बघा मिरच्या मोडून घेतल्या त्या घालायचे आल्याचा तुकडा होता मीर मिक्सरला लावून घेऊया ठेवल्या बघा कडाई ते बटाटे भाजीला काय जास्त तेल लागत नाही तेल चांगलं तापले एक चमचा भर खाली तडतड तडतडायला त्याच्यात घालूया जिरं हे चांगलं त्याच्यात थोडीशी हिंग घेतलेला कांदा बारका बारीक कापून घेतलाय बघा घेऊया कांदा मिरची आणि लसूण आपण बारीक करून घेतलेला घालूया भाजून हे बघा चांगला भाजला आहे हे ना त्याच्यात टाकूया हळद त्याच्याबरातून घेऊया हळदीला बी शिजवून घेतले होते बघा त्याची साल काढून घेतल्या आता हातानेच ह्याला मॅच घेऊया बटाट्यात घालूया या बटाटो हा भाजीत मीठ टाकूया भाजी हलवून घेऊया तास्ट कोथांबीर घालूया आणि गॅस भाजी तयार करूया घेतले बॉल घेतले बघा त्याच्यात टाकूया एक कप बेसन अर्धा कप तांदळाचं पीठ प्रमाणे मीठ हळद लाल तिखट थोडं पाणी वतून मिक्स करून घेऊया हातानेच मिक्स करते तुम्ही वाटलं तर चमच्या बी घेऊ शकता मस्त असं पीठ कालवून घेतलंय आता याला साईडला ठेवूया असे गोल गोल लाडू बनवून घेऊया आपण असे तयार करून ठेवले म्हणजे झटपट होतं थोडासा बघा खायाचा सोडा घेतलाय घेऊया हाताने झटचे गोळे ह्याच्यात घालून घेऊया तेल बी आपलं चांगलं तापलंय तेल बी ठेवलं होतं साईडला तेल बी चांगलं तापलंय तर पाडून घेऊया आपण तळून घेऊया आपण वडे तळले ते काढून घेऊया एका प्लेट दाखवते बघा मी वडे सोडून खालीवर करून तळून घेऊया किती मस्त वर बघा वडे त्या मस्त तळलेत बघा आणि बघा किती छान झालेत वडे बघा सगळंच वडे मी असेच करून घेते वड बनून तयार झाला सर्व करूया हे आहे बघा पाव भी घेतले ते वड बी घेतले ते तोडून बी दाखवते तुम्हाला पाव तोडून घ्यायचा झाले आपण चटणी घेऊया वडा तर बघा बनायला खायला तयार आहे वडा वडा पाव चॅनल आवडलं असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा उद्या भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत बाय